हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या कलर घराच्या पेंटिंगचं कलरिंगचं काम तुम्ही बघत असाल तर मी प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत हे सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. प्रत्येक गृहिणीचं स्वप्न असतं की स्वतःचं घर छान, सुंदर, नीट नेटकं आणि मस्त असं असावं आणि डेकोरेटिव्ह, ॲट्रॅक्टिव्ह असं असावं. तर मैत्रिणींनो, त्या सगळ्यांसाठी माझे प्रयत्न चालू आहेत. माझं घर मला झालेले आहेत पाच वर्ष घर घेऊन, पण मी त्या घरात नवीन वेगळं असं काही केलेलं नाही आहे. वस्तू विकत घेऊन काही घेतलेल्या आहेत, पण काहीतरी केलं आहे, काहीतरी चेंजेस केलेले आहेत, काहीतरी गोष्ट घरात बनवलेली आहे असं अजिबात झालेलं नाही आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, घरात पाच वर्षानंतर मी घरात कलरिंगचं काम सुरू केलेलं आहे आणि त्याबद्दल पूर्ण डिटेल्स मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुमच्यासारखीच मी एक सर्वसामान्य गृहिणी आहे आणि तिला सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, व्हिडिओला लाईक करावं लागेल आणि कमेंट करून मला सांगावं लागेल की माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत ते. तर मैत्रिणींनो, घराचं कलरिंगचं एक हात करून झालेला होता, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, कलरिंगचा एक हात झालेला होता. काका दोन दिवस सुट्टीवर होते, त्यामुळे म्हटलं घरात जी पुट्टीची घाण पडलेली आहे, धूळ पडलेली आहे आणि जे कलरिंगचे डाग पडलेले आहेत ते स्वच्छ करून घ्यावेत. यासाठी मग मी किचन क्लिनिंग करून घेत होते. बाकीचं क क्लिनिंग तर करायचंच आहे, पण सगळ्यात आधी किचन क्लीन करून घेत होते, कारण किचन ओटा क्लीन झाला की बाकीचं पूर्ण घर क्लीन करण्यासाठी अगदी सोपं जातं, इझी जातं त्यासाठी. तर मैत्रिणींनो, स्नेहलता मी स्नेहलता आहे आणि तुमच्यासारखी सर्वसामान्य गृहिणी आहे. घरात बसून काहीतरी करण्याचा प्रयत्न करते आहे. त्या सगळ्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची मला गरज आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींना, बहिणींना, नातेवाईकांना सगळ्यांना माझे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचू शकतील. तर मैत्रिणींनो, तुम्हीही किचन क्लिनिंग कशी करता ते मला नक्की कमेंट करून सांगा. सर्वसामान्य म्हणजे गॅस धुवायचा, पुसायचा, किचन ओटा पुसायचा, या सगळ्या गोष्टी तर मी पण करत असते, पण कलरचे डाग भरपूर पडलेले आहेत आणि ते कलरचे डाग व्यवस्थित निघावे यासाठीच मी सगळं घासणीने घासून घेते आधी. त्यानंतर बघू शकता इथे कलरचे असे फरशीवरती डाग पडलेले आहेत आणि ते कसे काढावे याची मला आधी काही कल्पना नव्हती, पण आता आयडिया आलेली आहे, तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
तर मैत्रिणींनो, आधी जो पुट्टीचा पत्रा असतो त्याच्याने मी आधी सगळा कलर काढून घेण्याचा प्रयत्न केला, पण तसं न करता कलर जर तुम्ही एक दोन मिनटं भिजवून ठेवलात तर तो आपोआप आणि व्यवस्थित निघून येतो आणि त्यामुळे तो पटकन निघतोसुद्धा आणि जास्त तुम्हाला कष्टही घ्यावे लागत नाहीत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला जिथे जिथे कलर पडलेला आहे तिथे त्या कलरवरती तुम्हाला पाणी शिंपडायचं आहे. पाणी शिंपडून झाल्यानंतर ते दोन मिनटं तसंच भिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला ते क्लीन करून घ्यायचं आहे. अतिशय व्यवस्थित निघतं, स्वच्छ निघतं, मस्त निघतं. तर ही टीप लक्षात ठेवा. आम्ही लस्टर कलर मारलेला आहे, आत्ता लस्टर कलर मारलेला आहे आणि क्लिनिंगसाठी अतिशय उपयोगी पडतो तो कलर, कारण लस्टर कलरवरती जर कोणत्याही दुसऱ्या गोष्टीचे डाग पडले तर ते पटकन काढता येतात. केमिकलचे डाग पटकन निघत नाहीत. हे जे मी लिक्विड टाकते आहे त्याचे डाग भिंतीवरती चुकून माझ्याकडनं पडले होते आणि ते परत मला काढताच आले नाही. त्यानंतर मग डबल हात कलरचा होणार होता, त्यामुळे मग त्या काकांनीच ते डबल हात मारून स्वच्छ करून घेतलं, म्हणजे तो कलर पेंट करून टाकला. तर ही चूक तुम्ही करू नका. त्यानंतर मग मी झाडू हा लिक्विड पसरवण्यासाठी वापरलाच नाही, कारण याचे डाग कलरवरती पडले होते. तर हे दोन तीन मिनटासाठी मी असंच सोडून देणार आहे आणि त्यानंतर मग पाणी टाकून स्वच्छ पुसून घेणार आहे. खरं तर मला तुमच्यासोबत प्रत्येक गोष्ट शेअर करायची असते, प्रत्येक व्हिडिओ शेअर करायचा असतो, पण काम आणि त्यातून निघणारा वेळ यातनं मला जसं जसं व्हिडिओ काढायला जमतं आहे तसे तसे मी व्हिडिओ शूट करून टाकते आहे. त्यानंतर शिवमचे बाबा घरी आले आणि त्यानंतर मग आम्ही क्लिनिंगसाठी या सगळ्या गोष्टी घेतल्या. पूर्ण घरात मी आधी पाणी टाकून घेतलेलं होतं, कलर काढून घेतलेला होता आणि त्यानंतर मग शिवमचे बाबा ते सगळं स्वच्छ करून घेत होते, पाणी बाहेर काढून घेत होते. आमच्या घरात टाकलेलं पाणी गॅलरीतून बाहेर निघून जातं, त्यामुळे टेन्शन नसतं. त्यानंतर मग जिथे जिथे कलर राहिलेला होता तिथे तिथे मी कलर काढून घेत होती. घर हे जसं एका बाईचं असतं तसंच ते पुरुषाचंसुद्धा असतं आणि त्याच गोष्टींमध्ये शिवमचे बाबा मला बऱ्याच गोष्टींमध्ये मदत करत असतात. आणि एकटी स्त्री आपण म्हणतो की बाई खूप काही करू शकते, पण बऱ्याच अशा गोष्टी असतात जी एकटी ती करू शकत नाही. त्यामध्ये तिला नवऱ्याची, भावाची, बापाची, मुलाची कोणाची तरी गरज पडते आणि तशाच प्रत्येक गोष्टीमध्ये शिवमचे बाबा मला हे मदत करत असतात.
तर या पद्धतीने मी क्लिनिंग करून देत होती, पाणी टाकून देत होते आणि शिवमचे बाबा ते सगळं पाणी बाहेर काढून टाकत होते. असं करून आम्ही पूर्ण घर स्वच्छ करून घेतलं. एकाला दोन हात असले ना की दोनाला चार हात असले की पटापट सगळ्या गोष्टी होतात आणि सगळ्या गोष्टी स्वच्छ करण्यामध्ये सुद्धा कमी वेळ लागतो. त्यामुळे बघू शकताय तुम्ही पूर्ण घर अगदी नीट अँड क्लीन झालेलं आहे. कलरचा अजून एक डबल हात येणार आहे, पण त्याआधी आम्ही हे सगळं स्वच्छ करून घेत होतो, कारण जी पुट्टीची घाण पडलेली होती, जी धूळ पडलेली होती ती सगळी निघून जाईल यासाठी. तर मैत्रिणींनो, तुम्ही तुमचं घर सजवण्यासाठी, तुमचं घर डेकोरेट करण्यासाठी आणि घर व्यवस्थित नीटनेटकं राहावं यासाठी तुम्ही काय करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझे रेग्युलर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत ते. तर बघू शकता या पद्धतीने मी सगळं पाणी काढून घेत होते. पुढेही बऱ्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शेअर केलेल्या गोष्टी तुम्हाला कळणार कशा, तर मैत्रिणींनो तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करायचं आहे, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळतील. आणि मी बऱ्याच गोष्टी शेअर करणार आहे तुमच्यासोबत, त्यासाठी तुम्ही चॅनलवर शेवटपर्यंत नक्की राहा आणि मला सपोर्ट करा. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, लाईक करावं लागणार आहे, शेअर करावं लागणार आहे आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावं लागणार आहे. सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. तर मोठा मॉप नव्हता माझ्याकडे, त्यामुळे मग जो छोटा किचन ओट्यावरचं पाणी काढायचा मॉप असतो तो किचन ओट्यावरचा मॉप आम्ही पाईपला बांधून आणि त्याने ते सगळं पाणी बाहेर काढून घेतलं. त्यानंतर बाहेरचा हा पसारा सगळा ठेवलेला. त्यानंतर घर बघू शकताय अगदी व्यवस्थित स्वच्छ झालेलं आहे मस्तपैकी. कसं वाटतंय हे सुद्धा नक्कीच सांगा आणि एक कमेंट नक्की करा. तुमची एक कमेंट मला खरंच खूप छान आणि जास्त उत्साह देत असते. बघू शकताय गॅलरी कलर करायची राहिलेली आहे अजून, गॅलरी कलर करायची राहिलेली आहे. तर ह्या पद्धतीने मी क्लिनिंग करून घेतलेली आहे सगळी. बाथरूम वगैरे सुद्धा क्लीन करून झालेला आहे. बेडरूममध्ये आता शिवमचे बाबा झोपलेत. तर मैत्रिणींनो, आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.